महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग म्हणजे समग्र शिक्षा यांनी काढलेला जो परिपत्रक येतो तो दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. या ठिकाणी त्याचा विषय असा आहे बघा, विषय सन दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे या शैक्षणिक वर्षामध्ये समग्र शिक्षा अंतर्गत शासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी, शासकीय प्राथमिक म्हणजे एक ते आठचे वर्ग आणि माध्यमिक म्हणजे नऊ ते बारा वर्गापर्यंत असलेले वर्ग, या शाळांसाठी संयुक्त शाळा अनुदान वितरित करण्याबाबत मार्गदर्शक सूचना आलेली आहेत. पण कोणकोणत्या शाळेला अनुदान किती मिळाले आणि कशा कशावर खर्च करायचा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. समग्र शिक्षा अंतर्गत संयुक्त शाळा अनुदान मार्गदर्शक सूचना दिलेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीस ची. समग्र शिक्षा अंतर्गत संयुक्त शाळा अनुदान उपक्रमास म्हणजे इयत्ता पहिली ते आठवीचा वर्ग असणाऱ्या तसेच इयत्ता नववी ते बारावीचा वर्ग असणाऱ्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक तसेच माध्यमिक शाळांना शाळेच्या पटसंख्येच्या निकषानुसार भारत सरकार यांच्याकडून दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रकल्प मान्यता मंडळ म्हणजे पी ए बी च्या बैठकीमध्ये संयुक्त शाळा अनुदानासाठी मंजुरी मिळाली आहे. सदर अनुदान हे शासकीय आदिवासी विकास विभागाकडून चालवलेल्या आश्रम शाळा, समाज कल्याण विभागाकडून चालवलेल्या शाळा, विद्यानिकेतन तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था शाळा म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, कटक मंडळी इत्यादी साठी मंजूर आहे. तर या ठिकाणी पाहूया आपण संयुक्त शाळा अनुदानांतर्गत शाळांसाठी मंजूर निधी प्राथमिक स्तर व माध्यमिक स्तरासाठी तक्ता खालील प्रमाणे दिलेला आहे, ते पाहूया. इयत्ता पहिली ते आठवीसाठी पर्यंत वर्ग असलेल्या प्राथमिक शाळेसाठी संयुक्त अनुदान किती येणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया पटसंख्येनुसार. म्हणजे विद्यार्थी पटसंख्या एक ते तीस पट असेल तर त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि स्वच्छतेसाठी दहा टक्के त्यातून वजा करायचं म्हणजे एक हजार रुपये आपल्याला स्वच्छतेसाठी खर्च करावा लागणार आहेत. तीस ते शंभर पट असेल तर पंचवीस हजार रुपये त्याला अनुदान मिळणार आहेत आणि दहा टक्के त्याच्यावर म्हटलं तर दोन हजार पाचशे रुपये त्याच्यावर खर्च करायला लागणार आहेत स्वच्छतेवर. शंभर ते दोनशे पन्नास पट असेल तर त्या शाळेला मिळणार आहे बघा पन्नास हजार रुपये प्रति शाळा मंजूर करतो त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. शंभर ते दोनशे पन्नास पट असेल तर पन्नास हजार रुपये आणि दहा टक्के स्वच्छतावर खर्च करायचं म्हटलं की याच्यावर खर्च होणार आहे बघा पाच हजार रुपये. आता दोनशे पन्नास ते एक हजार पट असेल तर त्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये खर्चाला मिळणार आहेत. त्यातील दहा टक्के स्वच्छतेवर खर्च करायचं म्हटलं की सात हजार पाचशे स्वच्छतेवर आपल्याला खर्च करावा लागणार आहेत, असे या ठिकाणी विभाग विभागणी दिलेली आहेत. यानंतर इयत्ता नववी ते बारावी पर्यंत असलेल्या वर्ग असलेल्या शाळांसाठी संयुक्त शाळा अनुदान या ठिकाणी मी सांगत आहे तुम्हाला. जर विद्यार्थी पटसंख्या एक ते तीस असेल म्हणजे तीस पर्यंत पटसंख्या असेल तर दहा हजार रुपये. एक ते आठला जसं अनुदान दिले जाते विद्यार्थी संख्येनुसार तसंच या या ठिकाणी नववी ते बारावी पर्यंत असलेल्या वर्गासाठी अनुदान दिलेलं आहे. म्हणजे एक ते तीस पट असेल तर दहा हजार रुपये, स्वच्छतेसाठी एक हजार रुपये खर्च करायचा. नंतर तीस ते शंभर पट असेल तर पंचवीस हजार रुपये स्वच्छतेवर दोन हजार पाचशे रुपये खर्च करायचा दहा टक्के प्रमाणे. शंभर ते दोनशे पन्नास जर आपल्या शाळेचा पट असेल तर पन्नास हजार रुपये त्याला खर्च मिळणार आहेत आणि दहा टक्के खर्च म्हणजे पाच हजार रुपये स्वच्छतेवर खर्च करावा लागणार आहेत. समजा दोनशे पन्नास ते एक हजार पट असेल तर पंच्याहत्तर हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि स्वच्छतेवर खर्च करावा लागणार आहे बघा सात हजार पाचशे. आणि एक हजार पेक्षा जास्त पट असेल बघा, म्हणजे या ठिकाणी एक हजार पेक्षा जास्त पट असेल एक लाख रुपये मिळणार आहेत आणि स्वच्छतेवर खर्च आपल्याला दहा हजार रुपये खर्च करावा लागणार आहेत जर एक हजार पेक्षा जास्त पट असला इयत्ता एक ते आठचा वर्गाचाही. आणि या ठिकाणी पण तसंच आहे बघा, एक हजार पेक्षा जास्त पट असेल तर त्यांना मिळणार आहे एक लाख रुपये आणि स्वच्छतेवर स्वच्छतेचा खर्च होणार आहे दहा हजार रुपये. असे या ठिकाणी त्या पैशाची विभागणी आपल्याला करायची आहे. या ठिकाणी आपण त्या कशावर खर्च करूया ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. उपरोक्त निधी हा केवळ समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर असणाऱ्या शाळाकरता म्हणजे पीएम श्री शाळेकरता हा नाही. पीएम श्री पीएम श्री पहिला टप्पा शाळा वगळून वितरित करण्यात यावा. जिल्हा परिषद महानगरपालिका न्याय भौतिक व आर्थिक तरतुदीबाबतचा तक्ता अ व ब सोबत जोडण्यात आलेला आहे. म्हणजे मी वरील वाचलं बघा, अ म्हणजे प्राथमिक स्तर आणि ब म्हणजे माध्यमिक स्तर. जिल्हा महानगरपालिका स्तरावर उपलब्ध करून देण्यात येणारा निधी हा ज्या शाळांचा खर्च होईल अशा शाळांच्या प्राधान्याने निधी वितरित करण्यात यावा. तथापि जिल्ह्याच्या तालुक्याच्या एकूण मंजूर तरतुदीच्या मर्यादेत तसेच शाळांना मंजूर असलेल्या तरतुदीच्या मर्यादेत खर्च होईल याची दक्षता घ्यावी. आता हा जो खर्च आहे आपण कशा कशावर खर्च करावा या ठिकाणी दिलेले बघा. सदर अनुदान निकष पात्र शाळांना या कार्यालयाकडून वितरित करण्यात येईल. म्हणजे आपल्याला समग्र शिक्षा अभियान मधून आपल्याला तो समजला जाईल, आपल्या तालुका लेवलवरून आपल्याला तो पैसे मिळणार आहेत, आपल्या खात्यात जमा होणार आहेत. शाळा व्यवस्थापन समितीने शाळांची गरज लक्षात घेऊन सदर अनुदानाचा विनियोग करावा. संयुक्त शाळा अनुदानाचा विनियोग हा शाळेतील नादुरुस्त असलेल्या भौतिक वस्तू, बघा कशावर खर्च करायचा आपल्याला, नादुरुस्त असलेल्या भौतिक वस्तू दुरुस्ती करणे तसेच इतर आवृत्ती खर्च, खेळाचे साहित्य, क्रीडा साहित्य, शाळेचे वीज बिल भरणे, इंटरनेट इंटरनेट स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सुविधा तसेच शिक्षकांना शैक्षणिक साहित्य निर्मिती, वर्ग अध्यापनाकरता प्राथमिक शाळांच्या दर्शनी भागामध्ये भिंतीवर लोगो पेंटिंगसाठी सदर अनुदान खर्च करता येईल. आणि यामध्ये अटही दिली, यापूर्वी केला नसल्यास आता तुम्ही खर्च करू शकता मिळालेल्या अनुदानातून. बघा पुढं, सदर उपक्रमांतर्गत निधीचा विनियोग वार्षिक देखभाल, शाळा इमारत, शौचालयाची दुरुस्ती आणि इतर भौतिक सुविधा सुस्थितीत ठेवण्याकरता करता येईल.
भारत सरकारच्या स्वच्छताविषयी मोहिमेच्या अनुषंगाने स्वच्छ भारत आणि स्वच्छ विद्यालय, बघा स्वच्छ भारत आणि स्वच्छ विद्यालय या संकल्पनेचा उद्देश उद्देश अधिक दृढ होईल यासाठी करावा. या कामी आवश्यकतेनुसार शौचालयाची स्वच्छता, देखभाल व्यवस्थेसाठी शौचालयासाठी पाण्याची उपलब्धता, हात धुण्याचा साबण, फिनेल, ब्लिचिंग पावडर, डांबर गोळ्या, झाडू, कचरा पेटी इत्यादी वस्तू खरेदीसाठी या अनुदानाचा विनियोग करावा. पुढे पाहूया. साथीचा आजार लक्षात घेता मूलभूत सुविधांच्या तरतुदीकरता विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हात धुण्याच्यासाठी द्रव्य स्वरूपातील अत्यावश्यक वस्तू, उदाहरणार्थ liquid soap, alcohol rub, hand sanitizer आणि क्लोराईन सोल्युशनच्या आवश्यकतेनुसार वापराकरता देखील सदर अनुदानाचा खर्च करता येईल. भारत सरकारच्या प्रकल्प मान्यता मंडळ म्हणजे पी ए बी ने दिलेल्या मंजुरीनुसार सदर उपक्रमाकरिता मंजूर असलेल्या एकूण निधीच्या दहा टक्के निधी हा स्वच्छ कार्यकारी योजना म्हणजे स्वच्छतेवर आपण खर्च करता येईल या उपक्रमावर खर्च करण्यात यावा. प्रत्येक शाळेने स्वच्छतेबाबत मूलभूत सुविधांची तरतूद लक्षात घेऊन स्वतंत्र नियोजन करून त्यानुसार कार्यवाही करावी. मुलांसाठी मुलींसाठी स्वच्छतागृहाची सुव्यवस्थेसाठी म्हणजे एस ए पी करिता मंजूर असलेला दहा टक्के निधी या नियोजनित उपक्रमावर खर्च करण्यात यावा. दहा टक्के स्वच्छतेवर आपण खर्च करू शकतो. एकूण मिळालेल्या रकमेमधून दहा टक्के स्वच्छतेवर आपण खर्च करू शकतो. शाळेची स्वच्छता, शाळा परिसरातील सर्व भागाचे निर्जंतुकीकरण नियमितपणे करण्यात यावे. शाळा परिसर बालकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अनुकूल राहील याकरता सदर उपक्रमांतर्गत अनुदानाचा विनियोग करण्यात यावा. तथापि या कामी समाज सहभाग देखील घेता येईल. सदर उपक्रमाकरता अनुदान प्राप्त झाल्याची नोंद संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने ठेवणे आवश्यक राहील. सदर उपक्रमावर झालेल्या खर्चाची माहिती शाळा पटसंख्येनुसार मंजूर असलेल्या निधीच्या अनुषंगाने विहित वेळेत भारत सरकारच्या प्रबंध पोर्टलवर प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत उपक्रमधारक व लेखा विभाग यांच्या समन्वयाने अचूक भरण्यात यावी. संयुक्त शाळा अनुदान उपक्रमाकडे सदरचा मंजूर निधी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आर्थिक वर्षाकरता आहे. बघा, हा संयुक्त संयुक्त शाळा अनुदान येत्या या शैक्षणिक वर्षासाठी वापरायचं आपल्याला दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आणि त्याची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आपण हे खर्च करू शकतो. सदरचा खर्च आवर्ती स्वरूपाचा असल्याने याच आर्थिक वर्षात खर्च होणे आवश्यक आहे. बघा, हा जो मिळालेला अनुदान आहे आपल्याला तो दोन सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये म्हणजे या शैक्षणिक वर्षात आपल्याला एकतीस मार्चच्या अगोदर खर्च करायचा आहे. निधी अखर्चित राहिल्यास निधी प्राप्त होणार नाही याची नोंद घ्यावी. संयुक्त शाळा अनुदानाचा जिल्हा व महानगरपालिका निहाय मंजूर भौतिक लक्ष व आर्थिक तरतुदीबाबतचा तपशील सोबत जोडलेला आहे. अनुदान विनियोग विविध वेळेत होईल यासाठी जिल्हा स्तरावरून महानगरपालिका स्तरावर योग्य ती कार्यवाही करावी. तसेच संयुक्त शाळा अनुदान म्हणजे स्वच्छता व स्वच्छता ऍक्शन प्लॅनच्या अनुषंगाने आपल्या जिल्हा महानगरपालिका अंतर्गत निवडक दहा शाळांनी केलेल्या कार्यवाहीचा अहवाल फोटोसह या कार्यालयात पाठवण्यात यावा. म्हणजे वरती देखील त्यांना दहा शाळा घेऊन त्यांचा अहवाल फोटो पुढे त्यांना पाठवणे आहे.
जिल्हा स्तरावरून किंवा तालुका स्तरावरून तसेच महानगरपालिका स्तरावरून संयुक्त शाळा अनुदान निधी विनियोग झाल्यानंतर सदरच्या शाळेकडे झालेल्या खर्चाच्या अनुषंगाने जिल्ह्याकडील एकत्रित खर्चाचे उपयुक्त प्रमाणपत्र शिक्षणाधिकारी तसेच प्रशासनाधिकारी यांनी प्रमाणित करून द्यायचे आहे. उपयुक्तता प्रमाणपत्रावरील रक्कम व प्रबंध पोर्टलवर नमूद करण्यात आलेली रक्कम यात तफावत नसणार याची खात्री उपक्रमधारक व लेखा विभाग यांनी समन्वयाने पूर्ण करावी. संयुक्त शाळा अनुदान उपक्रमाच्या मार्गदर्शक सूचना पर्यवेक्षक पर्यवेक्षी यंत्रणा व शाळेपर्यंत पोहोच करण्यात याव्या, जेणेकरून निधीचा विनियोग योग्य रीतीने होईल. म्हणजे मी कशावर खर्च करायचा ते तुम्हाला सांगितलं बघा, त्याचा योग्य माहिती शाळेपर्यंत पोहोच होईल, योग्यरित्या होईल व त्याचे पर्यवेक्षी यंत्रणेकडून संनियंत्रण करता येईल. सदरचे अनुदान हे शाळेचे प्रत्यक्ष गरज प्रत्यक्ष गरज विचारात घेऊन विनियोगता आणण्यात करण्यात यावे विनियोगता आणण्यात यावे. याकरता शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत ठराव घेऊन नियोजन करावे. त्याप्रमाणे सदर खर्च अनुदानाचा विनियोग करण्यात यावा. कोणत्याही परिस्थितीत आवाजावी म्हणजे अनावश्यक खर्च करू नये, अनुदानाचा विनियोग विनियोग करण्यात येऊ नये. अनुदान विनियोगाबाबत कोणत्याही प्रकारची तक्रार उद्भवणार नाही याची देखील दक्षता घेण्यात यावी. तसेच सदरचा निधी हा समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर आहे, त्यामुळे पीएम श्री म्हणजे या ठिकाणी पीएम श्री शाळा वगळलेल्या आहेत. पीएम श्री पीएम श्री शाळा टप्पा एक व टप्पा दोन अंतर्गत मंजूर शाळा सदर निधी विनियोगात आणू नये, आणता येणार नाही याची दक्षता घ्यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे आपल्याला मिळालेला तो समग्र शिक्षा अनुदान तो कशावर खर्च करायचा आणि किती मिळणार आहे या ठिकाणी आपण पाहिलेलं बघा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.